नमस्कार, कसे आहात सगळे? थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल मी आज काहीतरी बोलण्यासाठी आलेले आहे. आज व्हिडिओ नाही आहे, काही नाही. कालपासून माझं डोकं पूर्ण शांत झालेलं आहे आणि काल काही सबस्क्रायबर्सचे ईमेल आले आणि जे कॉन्टॅक्टमध्ये होते ना त्यांचे फोन आले आणि बोलले की ताई त्या तुम्हीच आहात का? तर म्हटलं प्लीज मी नाही आहे आणि कोण आहे ते मला माहिती आहे, सांगते तुम्हाला सगळं. <coughs> सॉरी, एक्सप्लेनेशन द्यायला हवं कारण का खूप निगेटिव्हिटी स्प्रेड होत आहे आणि कुठेतरी माझ्या सबस्क्रायबर्सला ह्याचा त्रास होत आहे. म्हणजे ते ऐकतात आणि मग 4 दिवस त्यांचे त्यातच जातात, डिस्कस, गॉसिप आणि शोधणं की कोण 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 आणि मग ह्याच्यावर नाव घे, त्याच्यावर नाव घे. स्टॉप, आता हे सगळं इथेच थांबवा, काही गरज नाहीये. आणि कम्युनिटीमध्ये अशा पोस्ट टाकण्याचीच मी म्हणते काही गरज नाहीये. यूट्यूबनी सांगितलंय ना आपल्याला की तुम्हाला जर असं वाटलं तर तुम्ही त्याला कंटेंट कॉपीराईट स्वतः द्या, ठीक आहे. किंवा त्याला यूट्यूब कळतच यूट्यूबला लगेच, यूट्यूब स्वतः कंटेंट कॉपीराईट देईल किंवा तुम्हाला ईमेल येईल यूट्यूबचा की तुमचा कंटेंट कुठेतरी कॉपी केला आहे, मग तुम्ही त्याला स्ट्राईक देऊ शकता, वॉर्निंग देऊ शकता. सिम्पल आहे. अशा गोष्टी कम्युनिटीवर स्प्रेड करू नका. त्यातल्या त्यात आपण सगळीकडे पसरवण्यापेक्षा आपले सबस्क्रायबर्स असतात जे आपल्याला खूप सपोर्ट करतात, ते स्वतःच तुम्हाला येऊन सांगतील की ताई तुमचं हे ते इथे कॉपी झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला स्वतःहून कुठे काही सांगायची गरज नाही. राहिलाच मुद्दा तर छोटे क्रिएटर आणि आत्ताच ज्यांनी स्टार्ट केलेले आहेत जे क्रिएटर, ज्यांनी XYZ पर्सनचं वाक्य आहे हे की मला बघून स्टार्ट केलं आहे, तर प्रत्येकाचा एक मेंदू असतो आणि त्या मेंदूमध्ये असंख्य विचार येत असतात आणि विचार करून आपण एखादा डिसिजन घेत असतो. आणि मला नाही असं वाटत की कोण कोणाचं बघून कोणती गोष्ट करेल म्हणून, कारण का त्यावर काम करावं लागतं. कॉपी करण्याची गोष्ट तर लांबच आहे, कारण का कोण किती कॉपी करतं ते आपण प्रोफाईल बघितल्यानंतर, पास्टचे व्हिडिओज बघितल्यानंतर आपल्याला कळतं की एखादा व्यक्ती डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर डिप्रेशनच्या कोणत्या टॉपिकवर कसा व्हिडिओ बनवू शकतो. तर that's all. मला जास्त काही बोलायचं नाहीये. मला खूप छान कम्युनिटी ठेवायची आहे. प्रेमाने राहा, कुणाला काहीच बोलू नका असं की त्याच्या कामावर परिणाम होईल. माझ्या कामावर कुणी काही बोललं तरी जराही परिणाम होत नाही, कारण आपलं काम जर प्रामाणिक असेल तर आपल्याला कुणाची म्हणजे तुलना करण्याची किंवा कोण काय करतंय, क्युरिसिटी, इन्सिक्युरिटी असं काही वाटून घ्यायची गरज नाहीये. <clears throat> Sorry. अजून एक आहे की मोठे क्रिएटर पण काम करत होते इथे, पण त्यांनी काय केलं, त्यांचं चॅनल प्रॉपर टेकमध्ये नव्हते. तर SP take खूप मोठा चॅनल आहे. अजून काजल टेक पण खूप मोठा, मला वाटतं महाराष्ट्रातला SP take हा सगळ्यात मोठा चॅनल आहे. अजूनही त्यांचे व्हिडिओज चालतात, ठीक आहे. तर आपण छोटे क्रिएटर आत्ताच वर येतोय आणि आपण एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे, एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. कुठे काही चुकतं ते सांगितलं पाहिजे. नाहीतर अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या मी केलेल्या आहेत. खूप क्रिएटर्स असे आहेत ज्यांनी पाठी पुढचा विचार न करता चुकीच्या गोष्टी चॅनलवर अपलोड केल्या, तिथे प्रामाणिकपणे जाऊन सांगून त्यांना तो कंटेंट रिमूव्ह करायला लावलेला आहे. जर मला काय म्हणतात त्याला एक्सपोज करायचं असतं तर मी करू शकले असते, पण नाही, आपल्याला इथे सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं आहे आणि कुणी कुणाच्याबद्दल काही वाईट बोलू नका प्लीज. दुसरी गोष्ट अशी की माझं कॉपी करून जर कोणी काही करत असेल तर मी त्यांना करू देईन, ठीक आहे. माझ्याकडून कोणी काही शिकत असेल तर मी त्याला शिकू देईन, पण चॅनल तयार करणं ही कॉपी असू शकते, कंटेंट कॉपी करणं हे कॉपी असू शकत नाही. तर जेन्युइन आहे, जी व्यक्ती सांगत आहे जिचा कंटेंट कॉपी केलेला आहे तर खरंच तिचा कंटेंट कॉपी केलेला आहे आणि ती अशी व्यक्ती आहे ना जिच्याबद्दल मी आपल्या व्हिडिओमध्ये बोललेले आहे. आत्तामध्ये मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी एक्झाम्पल्स दिले होते. तेजूताईंचा चॅनल आहे, आपल्या मायाताईंचा चॅनल आहे, त्याच्यानंतर काजलताईंचा आहे, SP take channel आहे. हे सगळे चॅनल्स आहे, तुम्ही बघा, क्वालिटी कंटेंट असतो तिथे, मी असंही बोलले होते. आणि तेच करत असताना मी काही स्क्रीनशॉट तिथे ठेवले होते की असे असे क्रिएटर आलेले आहेत आत्ता, त्यांच्यापासून जरा सावध राहा तुम्ही. मी नाव नव्हतं घेतलं पण सांगितलेलं इनडायरेक्टली तुम्हाला की तुम्हाला हे चॅनल्स बघायचे नाही आहेत, कारण का तिथे पूर्णपणे फेक इन्फॉर्मेशन दिली जात आहे. आपल्याला काय म्हणतात त्याला, आपल्याला नको त्या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त केलं जात आहे त्या चॅनलवर. असं एका दिवसात, एका रात्रीत, एका महिन्यात कुणाला सक्सेस मिळत नाहीये. YouTube is itself a journey. आपण काय करतो, 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर ना एक व्हिडिओ बनवतो, त्यावेळेस आपण काय लिहितो तिथे, यूट्यूब जर्नी. ओके, मग ही जर्नी आहे ना, तर ती जर्नी म्हणजे तो प्रवास आहे, तर तो प्रवास असल्यासारखाच करायचा आहे आपल्याला, हळूहळू चालायचं, सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं. तर प्लीज तुम्ही जेव्हा पण कम्युनिटीवर कोणतीही पोस्ट टाकाल, मी कोणाचं नाव घेत नाही, कोणीही असेल तर तिथे तुम्ही ना थोडी क्लॅरिटी मेन्शन करत जा, ठीक आहे. क्लॅरिटी म्हणजे आज माझे सबस्क्रायबर्स खूप कन्फ्यूज झाले, त्यांना असं वाटलं की ती पोस्ट माझ्यासाठीच होती की काय, पण मग त्यांना मी म्हटलं की ठीक आहे, सगळ्यांचंच कन्फ्युजन दूर होईल, मी एक व्हिडिओ घेऊन येते. तर मला त्यांना असं सांगायचं आहे की तुमच्या ताईंचं <laughs> तो म्हणजे ते XYZ person जी बोलत आहे ती तुमच्या ताईंच्या चॅनलबद्दल बोलत नाहीये, तर तो असा एक चॅनल आहे, तर त्या चॅनल एकतर ते चॅनल मॉनिटाईज नाही आहे. I am damn sure की मी त्यांना विचारलेलं त्या चॅनलच्या खाली जाऊन की तुमचा चॅनल मॉनिटाईज आहे का. त्या व्यक्तीने मला काहीही रिव्हर्ट केलेलं नाही आहे आणि तिने सर सकट तिच्या थंबनेलवर लिहिलेलं आहे 1000 सबस्क्रायबर आणि 4000चा वॉच टाईम मी पूर्ण केला आहे आणि माझं चॅनल मॉनिटाईज आहे आणि एका दिवसात हे कसं पूर्ण करायचं सगळं मी सांगते वगैरे. तिचं चॅनल मॉनिटाईज नाही. दुसरी मला एक गोष्ट खटकली, ज्या ताईंचा कंटेंट तिने कॉपी केला, डिट्टो कॉपी केला आहे, वर्ड टू वर्ड कॉपी केलेला आहे, त्याच्यामध्ये तसू मात्र पण काही फरक केलेला नाहीये तिने. तर त्यात ताई बोलल्या होत्या, त्या XYZ person जे कोणी आहे ते, त्या बोलल्या होत्या की तुम्ही मला ह्या व्हिडिओसाठी हाईप पण करू शकता आणि तिनेही तसंच ते वर्ड्स तिथे वापरले आहेत की तुम्ही मला ह्या व्हिडिओसाठी हाईप करू शकता आणि लिटरली तिचं चॅनल मॉनिटाईज नाही आणि तिला कोणी हाईप करू शकत नाही. म्हणजे हाईट ऑफ the काय म्हणतात कॉमन सेन्स, तिच्याकडे एवढा सेन्स म्हणजे जाऊ द्या आता बोलायचं नाही ह्या गोष्टी, बॅड वर्ड्स नाहीत घ्यायच्या आपल्याला इथे, पण ठीक आहे. तिला जर काही समजत नसेल तर तिने आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तिला चांगल्या पद्धतीने समजवू टेक चॅनल कसा चालवायचा असतो इथे ते. दुसरी गोष्ट प्लीज मी हे सांगण्याचा प्रयत्न करते, कुणी मोठा क्रिएटर नसतो, कुणी छोटा क्रिएटर नसतो. तुम्हाला जर वाटत असेल ना तुमच्या हजारांमध्ये सबस्क्रायबर्स आहेत, आमचा सबस्क्रायबर बेस खूप छान आहे, पण इथे जो क्रिएटर बनतो ना तो नॉलेज बेस बनतो. म्हणजे ज्या क्रिएटरचं नॉलेज जास्त आहे ना, मला असं वाटतं की तो क्रिएटर मोठा असावा आपल्यापेक्षा, ठीक आहे. तर फक्त सबस्क्रायबर बेस जास्त असल्यामुळे कुणी कुणाला मोठं समजू नये आणि कोणी छोटा क्रिएटर आहे जो आत्ताच आला आहे पण त्यांच्याकडे खूप नॉलेज असेल तर त्याला कुणी कमी समजू नये, ठीक आहे. जरा ही विचार करण्याची पद्धत बदलूयात आता आपण, कारण आपण ज्यावेळेस हिंदी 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 करत होतो आणि पब्लिकचा विश्वास आपण गेन करत होतो, पब्लिकला आपल्याकडे घेऊन येत होतो, तर आपलं पब्लिक आपल्याकडे हेच ऐकून येत होते की हिंदीवाले हे सांगतात, हिंदीवाले. आणि जर तुम्ही मराठी मराठी करायला लागलात आणि आपल्याच क्रिएटरबद्दल तुम्ही जर निगेटिव्हिटी स्प्रेड करायला लागलात तर मी कुठेही गप्प बसणार नाही. राहिला प्रश्न कुणी कुणाला रिपोर्ट करण्याचा, तुम्ही सर सकट सांगता सगळ्यांना की रिपोर्ट करा, तर असं कुणीही कुणाला रिपोर्ट करू शकत नाही. तुमच्याकडे जर पुरावे असतील ना तर तुम्ही रिपोर्ट करा, ठीक आहे. यूट्यूबने सांगितलेलं आहे या प्लॅटफॉर्मवर फेअर प्रॅक्टिस असायला हवी, म्हणजे जे जे पण इथे काम करतात त्यांनी एक यूट्यूबचा रूल आहे तो फॉलो करायलाच हवा. इथे कोणती फेक इन्फॉर्मेशन देत असेल त्या व्हिडिओला रिपोर्ट करायचं, इथे कोणी चुकीची इन्फॉर्मेशन देत असेल त्याचे स्क्रीनशॉट सगळे काढून ठेवायचे बरं का, असंच रिपोर्ट करायचं नाही, त्याला रिपोर्ट करायचं. त्याच्यानंतर जर तुम्हाला कोणी ॲब्यूज करत असेल, कोणी बॅड वर्ड्स बोलत असेल, कोणी हर्रास करत असेल ते स्क्रीनशॉट काढून ठेवायचे, त्याला रिपोर्ट करायचं. कुणी जर अशी इनॲप्रोप्रिएट कमेंट केली असेल, ओके, तर म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत रिपोर्टच्या अंडर, अशाच गोष्टींना आपण फक्त रिपोर्ट करू शकतो. तुम्हाला जर तुमच्या फ्रेंडनी सांगितलं की मला त्रास होतोय असा असा, तू जाऊन तिथे रिपोर्ट कर, आणि तुम्ही जर रिपोर्ट केला तर तुमच्या प्रोफाईलला म्हणजे क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये दोन्ही प्रोफाईल चेक होतात, फक्त एकच प्रोफाईल चेक होत नाही ज्याला तुम्ही रिपोर्ट केला आहे. तर क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये दोनही प्रोफाईल चेक होतात आणि त्यात जर तुम्ही इनोसंट असाल आणि तुम्ही काही असं तुमच्या प्रोफाईलमध्ये जर वेगळ्या पद्धतीने व्ह्यूज घेऊन आला असाल किंवा सब फॉर सब केलं असेल, कुठे एका ग्रुपमध्ये एकत्र झालेला असाल आणि त्या ग्रुपमधलेच मेंबर फक्त व्ह्यूज एक्सचेंज करत असतील, तेवढेच व्हिडिओज बघत असतील, तर हे सगळं तुमचं तिथे रिपोर्ट डेटा तिथे मिळणार यूट्यूबला. आणि त्याच्यामध्ये असं व्हायला नको की तुम्ही रिपोर्ट करण्याच्या चक्करमध्ये तुमच्या स्वतःच्याच प्रोफाईलवर काहीतरी त्याचा बॅड इम्पॅक्ट होईल. तर हे असं असतं सगळं. तर मला काय वाटतं, जर आपण सांगतो ना एखाद्या कमेंटमध्ये की लोकांना की तुम्ही हे असं करा, तर मला असं वाटतं की ते का करायचं, त्याची पद्धत काय आहे हे योग्य पद्धतीने सांगायचं, कारण का आपण टेक चॅनल चालवतो इथे आणि ह्या गोष्टींना आपल्या सबस्क्रायबर्सला जेन्युइनली माहिती नसतात. तर हे सांगायचं होतं मला. मला हे कुठेतरी बघवलं नाही, राहवलं नाही, खूप दिवस झालं बोलायचा विचार होता, पण आता जी काही निगेटिव्हिटी स्प्रेड होतीये ना कम्युनिटीमध्ये, तर ते बघून खूप वाईट वाटतंय मला की एवढे चांगले क्रिएटर आपण आणि अशा गोष्टींमध्ये अडकून पडल्यानंतर आपला ग्रोथच काय, म्हणजे कसं असतं, निगेटिव्हिटी अट्रॅक्ट निगेटिव्हिटी. या एका वाक्यावर मी तुम्हाला एक सुंदर उदाहरण देते. एका ऑफिसमध्ये दोन लोक असतात आणि एक व्यक्तीचं सारखं प्रमोशन होत असतं आणि दुसऱ्या व्यक्तीचं प्रमोशन होत नसतं. तर काय व्हायचं, प्रमोशन जवळ आलं ना की त्या दुसऱ्या व्यक्तीला वाटायचं की ह्याचंच प्रमोशन का होतं नेहमी, ह्यालाच कसं प्रमोशन, ह्यावेळी पण ह्यालाच प्रमोशन मिळणार. तर मग लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जसा नियम आहे की आपण जे वाईब्स आपल्याकडून निघतात बाहेर तेच वाईब्स आपल्याकडे परत येत असतात. तर युनिव्हर्स म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन असं म्हणतं, युनिव्हर्स असं म्हणतं की अरे कुणाचं चांगलं झालेलं ह्याला आवडत नाही, त्याचं प्रमोशन झालेलं ह्याला आवडत नाहीये, म्हणजे अशा चांगल्या गोष्टी ना ह्या व्यक्तीला आवडतच नसतील. मग युनिव्हर्स काय म्हणतं की ठीक आहे, तुला ह्या गोष्टी जर आवडत नाही तर तू आहे तसाच राहा, आणि प्रत्येक वेळी त्या व्यक्तीचं प्रमोशन होत नाही. मग हे असं असतं, निगेटिव्ह गोष्टी आपण स्प्रेड केल्या तर निगेटिव्हच आपल्याकडे येणार, नाहीतर हा व्हिडिओ बनलाच नसता. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी प्लीज लक्षात घ्या. माझं काही चुकलं असेल तर माफ करा. आणि ज्या कोणी ताई कॉपी करत आहेत ना, तुम्हाला जर काही हेल्प हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला रिपोर्ट करणं थांबवलं जाईल. कारण का ह्याच्या अगोदरही मी तुम्हाला मेसेज करून सांगितलेलं, पण मला नाही वाटत की तुम्ही त्याच्यावर काही रिवर्ट केलं आहे तिथे, म्हणून मी नंतर बघितलंही नाही तिथे जाऊन. तर मी माझ्या व्हिडिओ थ्रू एक्सप्लेन केलेलं लोकांना की घरातल्याच 4-5 मेंबरच्या मोबाईलवरून अकाउंट ओपन करू नका आणि व्ह्यूज एक्सचेंज करू नका, खूप चूक आहे मोठी ही. आणि इन मग आपण म्हणतो ना, माझ्या व्ह्यूज का सडनली कमी झाल्या, माझ्या एवढ्या व्ह्यूज दिसत होत्या, एवढ्या कमी झाल्या. मग ह्या व्ह्यूज ज्या असतात ना त्या नंतर यूट्यूब रिमूव्ह करून टाकतं आपल्या अकाउंटमधून, त्याचा वॉच टाईम मिळत नाही. तर ठीक आहे, ही जर्नी आहे, ही जर्नी अशीच आपण म्हणजे जर्नी हे नावच आहे स्टेप बाय स्टेप पुढे जाण्यासाठी, तर त्याच पद्धतीने पुढे जाऊयात. आता तुम्ही डोक्यातून हा विचार काढून टाका, कुणी कुणाचा कंटेंट चोरला आहे. जर अजूनही समोरच्या व्यक्तीला वाटत असेल की नाही त्याच विषयावर पुन्हा बोलायचं आहे, तर कम्युनिटी ज्यांना ऐकायचं आहे त्यांनी ऐका, आणि ज्यांना पुढे जाऊन त्यांचं काम करायचं आहे तर त्यांनी पुढे जा आणि त्यांचं काम करा. ठीक आहे. आणि माझ्या सबस्क्रायबर्सला all the best, all the very best. तो जो कंटेंट कुणी बनवलेला त्यात जी व्यक्ती एक्सप्लेन करत होती माझं हे चोरलं, तर ती व्यक्ती मी नाही आहे. तुमचा भ्रम दूर झाला, तुमचा ग्रह दूर झाला असेल तर ठीक आहे. आता कामाला लागा आणि अशा चॅनलकडे लक्ष देऊ नका. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आहे की पॉझिटिव्ह राहा. इथे पॉझिटिव्ह आणि मोटिवेट राहणं खूप महत्त्वाचं आहे. खूप सारे चॅनल डेड होण्याच्या मार्गावर आहेत, तर त्यांना परत ह्याच गोष्टी जर दिसल्या समोर तर असं पण होऊ शकतं का, तर ते शोधायला जातात की माझा कंटेंट जर कोणी कॉपी केलेला नसेल, आणि मग ह्या चक्करमध्ये ना आपला कंटेंट तयार करणंच आपण विसरून जातो. तर ठीक आहे, नवरात्रीच्या शुभेच्छा देते मी सगळ्यांना आणि आपला हा व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.